किती पण मम्मी आली बघ, काठी घेऊन आली. चल लवकर, बस चल ये. राणी, राणी आणि गौरी, राणी आणि गौरी. शक्ती <laughs> जा चल. पण अण्णाच्या वाड्यात चाललोय, दूध काढत असतील, जाऊया तिकडे. चला. आलो जरा टाकतोय नजर म्हणलो. <laughs> आलो काल, आलो रात्री 10 वाजले. गाडी आणली हो, ते लावायची चार्जिंगला.
गाडी घेऊन आला?
मम्मीच बोलली काय येतोय.
झाला दूध काढून? झाला दूध काढून?
हो, झाला.
बघ ना,
असं असं बा.
बघून येतोय.
हा, या. झाला दूध काढून. आताच ते काढलेला दूध.
हां,
मम्मीच बोलली
गाडी आणली ती, म्हटलं जाऊन येतो, बरं कंटाळा आला जो आमचा.
हा
झाला दूध काढून, खाऊन पिऊन टुमटुमीत आहेत.
झाला. टुनटुनीत आहे.
<laughs>
त्यांना काय झालं? रात्री हा बघ फिरला, हा फिरला काल रात्री.
ये रानातला चल
हो हो, बघाय पाय बघाय.
की बघ, ही काय बघा
नाही, आहेच पाय.
अण्णा म्हणतो रानातला आला होता काल. पायात पायात
इकडनं पाय लागलं होतं असं. त्यात ह्याच्यात गेलं तिथं होतं, तिकडनं खाली
वाडा चांगला आहे म्हणून हे झाले ते काय त्याला हे नाही होणार.
इथं आहे तिथे.
झाली आहे ना, काय होणार
नाही, त्यानं फिरून गेला तो. हे बघ, आहे काय, आहे काय, हे बघ, आहे काय, हे बघ, हे बघ, आहे एक आणि आहे एक.
हो. रानातलं काय बघ कसं आहे,
ते बारीक पिल्लांचं पण इथं कुठेतरी होतं पाठीमागं. बारीक पिल्लं आहेत छोटी छोटी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बारीक पिल्लांचं.
गुरांचा असं नसतो. हा,
हे बघ.
गुरांचा असं नसतो.
नाही, हा बघ, हा 1 2 3 4 पाचवा इकडे असतो ना बारका.
हे बघ. हो बरोबर.
मी रात्री आला होता, रात्री गेला फिरून, मग हा लावलाय असं वाटली
<laughs> माणूस आहे असं समजाय ना. <laughs> बघ माणूस, माणूस बनवून ठेवले.
तो खेळायला. अरे हा मोकला केला ना, मोकला केल्यावर हा आला. हा इथं मोडून टाकला शेप, मोकला केला.
त्याला बरोबर दिसतो कोण आहे काय आहे, वासावरच कळतंय.
फिरला आत, आत फिरणं कुठून गेला काय पत्ता नाही लागत आत.
हो, पण हे पाय दिसतोय हे काय.
हां, हे पाय दिसतं तिथं. आतमध्ये बारकं लागले छोटं छोटं.
हम्म,
तिथं फार तो हा का सूर्या कातकरी बोलला तो, हा सूर्या कातकरीचा पोरगा बोलला.
दूध काढून झाला ना. अमोल दत्ता ते फिरत असतात ना इकडे.
दोन आहेत आम दत्ता दोन आहेत. हा इकडे फिरत असतात ते रात्रीच, इकडेच असतात बसलेलं. इथं मासलीवर इथं तरी असतील चंद्याच्या वाड्यात. तो चंद्या म्हणतो वाड्यात येऊन का माझ्या जो मेलं होतं.
तीन <laughs> डुकरा आहे डुकरा ना.
हां, एकच आहे, एकच आहे.
हम्म, झाला दूध काढून.
एकच आहे. हा.
बरा वाटतो आहे. <laughs> ताप जण.
मम्मीच बोलली येणार आहे बाबा, येणार आहे म्हणतोय. कशाला आता येतोय,
<laughs>
आता येतोय.
दोडके बी केवढे झाले, सोडली ना वाटतं.
हो, मोठा बियाला ठेवलेला आहे.
हा.
तो बियाला ठेवला.
एक बियाला.
हम्म.
गुरा आली. या दोघीच आहेत. या शक्तीबाई पण आल्या. ह्या शक्तीबाई, या दोघींना सोडले हो. काय चल चल. आणि त्या दोघींना मग
आता ते त्यांच्या गाडी येते ना तेव्हा.
हां हां, या इथल्याच गाई आहेत, ह्या चरायच्या गाई. <laughs> हे बघा दूध पिऊन तो फुल फेस लावून आली. चाल सोनीबाई आणि शक्तीबाई. ती सेम आहेत ना म्हणा, आईसारखीच आहे ठीक आहे. शिंगा पण तेच होती वाटतं.
नाही नाही.
<laughs> शिंगा ओके, केळीसारख्या शिंगा आहेत. या, जा चला चला. असं मस्त वातावरण आहे. बोर्ड असताना अण्णा विचारतो बोर्ड आहे का. ये अण्णाच्या पण गाय आल्या. या ये राणी, राणी आणि हिचं नाव गौरी. राणी आणि गौरी. ही गौरी. खालीच आहे. वर कुठे रोड चांगला नाही ना, त्याला गावात झालाय. ये गौरी, गौरी आणि ही राणी, गौरी राणी. जा. खालचा भात हिरवा आहे शाप. हो. <laughs> वाटतं डिसेंबर महिन्यात कापाय जायला. <laughs> शक्ती ये, शक्ती <laughs> इकडे नंतर चर, मी आलोय ना. ये बघ कसं जीवन आहे, फुल निवांत, स्लो लिव्हिंग. कोकणी रानमाणसाच्या भाषेत एकदम स्लो लिव्हिंग आहे ही. पुण्यातली, मुंबईतली एकदम फास्ट लिव्हिंग. सकाळी उठला निघाला, उठला निघाला, शांती. आप्पानी गाणी लावलेत मस्त. <laughs> आप्पा तर दादा पाणी सोडाय, फुल काढली नाही फुल. <laughs> मस्त वातावरण बघा, आनंद आहे, शांती, सुख. धावपळ नाही, काय नाही, मस्त एकदम निवांत जगा. चार पैसे कमी पण सुखाचे. सिटीत नुसती धावपळ. आणि मला गावाला यायला काय कारण लागत नाही. <laughs> कारण असलं तरच गावाला येत नाही मी. मनात आलं की निघायचा. <laughs> गाडी जाणार नाही ना. चला निघाली पोरगी, मोरी पोरगी निघाली, मोरी. चल, ओमा झोपला असेल अजून. जा जा ए पोरी ये. ते माझी लाडकी पोर येते आता. ये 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 पटकन पटकन ये. शाबास, गुड गर्ल ये, गुड गर्ल ये ये, चल ये. हाय हाय, तो हाय, त्याला मस्त ठेवतो आम्ही. ये चल चल चल, ये लवकर, ये ये लवकर. लक्ष्मा बघ, चल वर ये. येते पण मम्मी आली बघ, काठी घेऊन आली. चल लवकर, शाबास, चल. तो हाय, तो कुठं जायत नाही, चल.
बाई मा.
<laughs> हा. हो हो, हाय हाय, आहेस ते आहेस ना. मी नाणे उठलीस काय? Good morning. Omkar कुठे गेला?
तर अजून उठली नाही, त्यांची सकाळ अजून आहे.
8 वाजता.
जरी चपलीचा पट्टा तुटला माझ्या पोराचा.
चल उठू दे.
चपली अगोली वखली बघ.
शिवीन त्याला काय केक कापला असता आता. <laughs> लक्ष्मीचा केक, लक्ष्मीचा बड्डे, आमच्या लक्ष्मीचा बड्डे झाला असता.
एक काय
<laughs> चला.
चल.
ह्याला लाईन असायच्या गुरांची, आता दोनच गायी येतात, बाकीचे राहतात पावसात.
हाय. हाय.
चला.
करी नव्हता असा झाला.
<laughs>
हो.
अरे जा.
बाहेर नागल.
दे इकडं काठी.
काठी मला परत सोनीला लागेल.
चल चल बरं चल. बघ चपाटा, तुला चपाटा देतो चपाटा. हल हाय हल <laughs> चल. लाडकी आहे ना ती, हालतच नाही. नंतर लाड करतो. चल हो चल पुरी हल. <laughs> ऐकणार नाही ती. हल चल चल चाल. बघ तुला बघताय सगळी. <laughs> हल शाबास गुड. चल जा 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 चल. आपण आता वरती गुरा लावायचं ना, त्यांना लावायला चालले. चल हो पोरगा आहे तुझा चांगला आहे वाड्यात. चल काठी आहे तुमच्याकडे ना. जा शाबास जा लवकर. थांबू नको. चल <laughs> चल. हा वर जाऊन चरायचं आहे लक्ष्मा. चल मोरे चल चल हो रे चल you go. हो रे मारी टोपी. चल हर चल असं जा जा गेली नाही सावकाश.